रविवार दिनांक 21 जानेवारी रोजी परभणी शहरातील औषधी भवन इथं Parbhani केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशन अंतर्गत कार्यरत परभणी शहर पूर्व आणि पश्चिम झोन आणि ग्रामीण झोन अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, सहसचिव, संघटक, सचिव, कार्यकारिणी सदस्य पदाकरिता निवडणूक प्रक्रिया शहरातील औषधी भवन इथं शांततेत पार पडली. यावेळी परभणी जिल्हा केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनचे जिल्हाध्यक्ष संजय मंत्री, सूर्यकांत हाके यांच्या उपस्थितीमध्ये संघटनेची सर्वसाधारण सभा घेण्यात आली. केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशन अंतर्गत कार्यरत विविध पदाकरिता झालेल्या निवडणुकीतील विजयी पदाधिकारी यांचा परभणी जिल्हा केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनचे जिल्हाध्यक्ष संजय मंत्री, सूर्यकांत हाके यांच्या वतीनं सत्कार करण्यात आला. यावेळी नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचे जिल्हाध्यक्ष संजय मंत्री यांनी अभिनंदन केलं. यावेळी झालेली निवडणूक प्रक्रिया यशस्वीपणे पार पडल्याबद्दल निवडणूक अधिकारी अनिल हराळ, दशरथ शिंदे, प्रदीप गुंडाळे, नंदू भरड, अब्दुल मजहर यांचा जिल्हा केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनचे जिल्हाध्यक्ष संजय मंत्री, सूर्यकांत हाके आणि पदाधिकारी यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी परभणी जिल्ह्यातील केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनचे पदाधिकारी, सदस्य मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज परभणी तालुका च्या निवडणुका झाल्या. निवडणुका ही एक प्रक्रिया असते. जिल्ह्यामध्ये 1900 आणि परभणी तालुक्यामध्ये 950 केमिस्ट आहेत. ह्या 950 केमिस्टापर्यंत संघटनेचं कार्य त्यांच्यापर्यंत पोहोचावं, त्यांच्या समस्या आणि त्यांच्या येणाऱ्या आव्हानांना मात करण्यासाठी एक चांगली टीम तयार करण्याचा मानस आहे. आज ह्या निवडणूक माध्यमाने आमची 21 लोकांची टीम तयार झाली. त्याचे आम्ही 3 भाग केले, ग्रामीण, पश्चिम परभणी, पूर्व परभणी. त्या तिघी विभागाच्या आज निवडणुका झाल्या. खेळीमेळीच्या वातावरणामध्ये संपन्न झाल्या. सगळ्या सभासदांनी याचा सहभाग नोंदवून आज एक नवीन टीम तयार केली. येणाऱ्या आगामी काळामध्ये आम्ही सर्व मिळून काम करू आणि सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
NTV news Marathi, Parbhani.